नाव प्रकाश मस्के. आम्ही विद्यार्थी आहेत. आम्ही जी के डी एम सी अंतर्गत परीक्षा घेण्यात आलेली स्थापत्य अभियंत्याची, जी ऑरम डिजिटल झोन इथे घेण्यात आलेली नऊ तारखेला, फर्स्ट शिफ्टची आम्ही बॅच आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही सकाळी तिकडे ऑन टायमाला पोचलेलो. रांगेत असतानाच त्यांनी एक मिनटं आधीच गेट बंद करण्यात आला आहे. आम्ही त्यांना वारंवार विनवणी केली की कोणीतरी अधिकारी खाली येऊन आमच्याशी संपर्क साधावा आणि आमची आम्ही जे बोलतोय ते ऐकून घ्यावं, पण कोणी तिथे आला नाही. आम्ही लग लगभग शंभर ते दीडशे विद्यार्थी तिकडे कंटिन्यू उभं होतो आणि हे पहिल्या बॅचसोबतच नाही आहे, एका दिवसात तीन बॅच घेण्यात आल्या. त्यामध्ये सकाळच्या बॅचमधले शंभर दीडशे विद्यार्थी, दुपारीही शंभर दीडशे दोनशे विद्यार्थी आम्हाला कंटिन्यू संपर्कात आहेत आमच्या. ते म्हणतायत की आमच्यासोबत ही हीच केस झालेली आहे. जर तुम्ही एक दोन मिनिटासाठी जर कोणत्या विद्यार्थ्याच्या भविष्यासोबत खेळत असाल तर ती चुकीची गोष्ट आहे. आता आम्ही कुठे जायला पाहिजे, काय जायला पाहिजे, आम्हाला कोण सपोर्ट करत नाही आहे. आम्ही सकाळी इथे साडेआठ दहा वाजल्यापासून इथे उभे आहेत. दहा वाजल्यापासून ते आत्तापर्यंत तिकडे आणा आम्हाला कोणी एंटरटेन केलेलं नाही आहे. फक्त अर्ज दिला आहे, त्याच्यावर एक नंबर दिला आहे, कधी यायचं आहे, कधी मीटिंग होणार आहे, कधी निर्णय होणार आहे, काहीच माहिती नाही. त्याच्यामध्ये आम्ही सर्व नमूद केलेले लिस्ट आहेत, विद्यार्थ्यांची लिस्ट आहेत, जे हजार तिथे रांगेत असताना पण त्यांना घेण्यात नाही आलं, असे सर्व विद्यार्थी आहेत. आणि आम्ही विद्यार्थी असल्यामुळे आम्हाला इकडे येऊन काही मॉब जमा नाही करायचा आहे, काही गोंधळ घालायचा नाही. आम्ही शांतपणे रिक्वेस्ट केली आहे, मोजून आम्ही दहा ते पंधरा आलोय. नि- विनम्रपणे आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे.
नमस्कार, माझं नाव स्नेहल संदीप घाडीगावकर. मी पण ह्याच बॅचमध्ये होती. आमचा फर्स्ट डेच होता एक्झामचा नऊ तारखेला आणि आमची एक्झाम सकाळी नऊ वाजताची होती. साडेआठ पर्यंत आम्ही लाईनीमध्ये असतानाच आमच्या सिक्युरिटी गार्डने आम्हाला बघितलं की आम्ही लाईनीत होतो, तरी पण आमचा तोंडावरती त्यांनी गेट क्लोज केलं. आम्ही खूप विनं विनंती करत होतो अधिकाऱ्यांना, केडीएमसी अधिकाऱ्यांना आणि टी सी एस अधिकाऱ्यांना, पण कोणीच आमच्याकडे लक्ष दिलं नाही आणि त्यांनी दुर्लक्ष करून आम्हाला तिकडनं जाण्यास सांगितलं. आम्ही केडीएमसी मध्ये आलो. केडीएमसीचे जे अधिकारी आहेत ते बोलतात की टी सी एस वाल्यांच्या हातामध्ये, टी सी एस वाले बोलतात की केडीएमसी वाल्यांच्या हात- हातामध्ये, बट आम्हाला दोघांकडूनही रिस्पॉन्स मिळत नाहीये. आमची फक्त एकच नम्र विनंती आहे की जेवढी पण मुलं होती, कारण की आमचा फर्स्ट डे होता, फर्स्ट बॅचमध्येच दीडशे मुलं होती, त्याच्यानंतरच्या दोन बॅच होत्या, त्याच्यानंतर ही कंटिन्यू एक्झाम तीन दिवस चालणार आहे बारा तारखेपर्यंत. त्याच्यामध्ये अजून बरेच स्टुडंट आहेत की ज्यांचं नुकसान होतंय. आम्ही तिकडे पोचलो. फक्त आमचं सरकारला हीच विनंती आहे की आमची मागणी लक्षात घ्यावी. आम्हाला परीक्षा द्यायची आहे. आम्हाला आम्ही त्याच्यासाठी खूप मेहनत केली आहे. त्याच्यासाठी आम्हाला रिश एक्झाम रिशेड्यूल करा आणि विद्यार्थ्यांचं जे नुकसान होणार आहे ते न- नको होऊ दे, कारण की खूप असे स्टुडंट होते जे की नाशिक, सातारा, सांगली इथून आले होते आणि आम्ही राहायला आहोत कर्जत कसारावरून पण मुलं आली होती आमच्या बरोबर. पवई हे स्टेशन खूप आम्हाला लांब पडतं, कारण की जे मुलं ट्रॅव्हल करून जातात त्यांच्यासाठी हे खूप लांब आहे, कारण की तिकडे पब्लिक ट्रान्सपोर्ट म्हणजे ऑटो तीही मिळत नव्हते आम्हाला आणि त्याच्यामध्ये आम्ही ट्रॅफिकमध्ये पण अडकलो होतो. त्याच्यामुळे खूप असा प्रॉब्लेम होतो की सेंटर पण जवळ असावं आणि रिशेड्यूल व्हावी एक्झाम, हीच आमची अपेक्षा आहे.